केंद्र सरकारनं ऊसाला 340 रुपये प्रति क्विंटल रास्त आणि किफायतशीर भावाला मंजुरी दिल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. देशभरातल्या शेतकऱ्यांनी या निर्णयाचं स्वागत केलं असून केंद्र सरकारचे आभार मानले आहेत.
काल जे मोदी सरकारनं 225 रुपये आमच्या ऊसासाठी वाढ जी दिली, याबद्दल आम्ही त्यांचे अभिनंदन करत आहे. यामुळे आमचं खताला, औषधाला, बिया बियाणाला, विम्याला आणि मजुरीला हा थोडा बहुत हातभार लागण्याची शक्यता आहे. आणि अशा अडचणीवेळी मोदी सरकारनं मदत केल्याबद्दल आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मोदी गव्हर्नमेंटचं आम्ही अभिनंदन करतो.
केंद्र सरकारनं जे ऊसाच्या FRPत वाढ केली 225 रुपये, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप ऋणी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकरी कर्जाच्या खाईमध्ये असतानासुद्धा शासनानं त्याच्यावरती चांगला निर्णय घेतला. मी मोदी सरकार व त्यांचं मी खूप खूप आभारी.